लॉर्ड मेयो 1869 ते 72 आर्थिक विकेंद्राचे जनक. पहिली जनगणना केली. 1870ला प्रांतांना अनुदान वाटप अधिक वाढ केला. इंग्लंडचा भारत व तार यंत्रणा सुरू केली. अंदमान भेटीदरम्यान पठाणांनी हत्या केली शेर अली. नॉर्थ बुक 1872 ते 76 दुष्काळ आयोग, अफगाण युद्ध, निष्क्रियता धोरणामुळे राजीनामा. लिटन साम्राज्यवादी होता. 1876 ते 80 दुष्काळ स्ट्रॅची आयोग. 1876ला दिल्ली दरबार भरविला. कैसर हिंद किताब दिला राणीला, इंग्लंडच्या राणीला. देशवृत्त कायदा 1878चा आणि शस्त्रबंदी कायदा 1878चा. लिटन साम्राज्यवादी होतं. लिटन तणामध्ये, लिटनचं साम्राज्य तणामध्ये होतं. परत एकदा, व्हाईसरॉय इंग्रज अधिकारी. व्हिक्टोरिया राणीचा 1858चा जाहीरनामा कॅनिंग अलाहाबादला वाचन केला. 1858चा काउन्सिलिंग ॲक्ट, भारत मंत्रिपद निर्माण केले इंडियन काउन्सिलिंगसाठी. गव्हर्नर जनरल व्हाईसरॉय केला. पहिले भारत मंत्री स्टॅनले कॅनिंग 1858 ते 1862. समिती जेम्स विल्यम्स, आयकर, तंबाखू व्यवसाय कर.